ही संकल्पना देशात पहिल्यांदाच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली देशाच्या कृषी मंत्रालयाने चालू केलेली आहे आणि त्यात आपल्या बीड जिल्ह्याला पहिला जिल्हा फार जास्त अधिकचं काम केल्यामुळं या ठिकाणी पहिला जिल्हा म्हणून सबंध जिल्हा हा देशामध्ये बीड जिल्ह्यामध्ये पहिल्या क्रमांकावर घेतलेला आहे. त्यात त्रेसष्ट टक्के आपलं काम पूर्ण झालं आहे आणि आमच्या सर्व सर्वांच्या समोर आव्हान आहे की येणाऱ्या काळात सर्व लोकप्रतिनिधी, सर्व पक्षाचे घटक आणि जिल्हा प्रशासन एकत्र मिळून प्रत्येक शेतकऱ्याला या बीड जिल्ह्यातल्या फार्मर आयडी मिळवून देणं म्हणजे उद्या त्या शेतकऱ्याला कुठल्याही माध्यमातून कुणाकडूनही कुठल्याही बँकेत अर्ज करून कर्ज मागायची गरज नाही. उद्या जर बँकेत अर्ज केला तर दहा कारणं बँक सांगतात की शेतकऱ्याला या कारणामुळे आम्ही नि देऊ शकलो नाही, आमच्याकडे अर्जच आला नाही, या सगळ्या गोष्टी. पण आता असं जर आपण ही यंत्रणा उभी केली ना, आपण जिल्हा हा देशाच्या प्लॅटफॉर्मवर आणला ऑनलाईनच्या, तर या देशातल्या कुठल्याही शेतकऱ्याला घरी बसून त्या प्लॅटफॉर्मवरून कुठल्याही योजनेचा केंद्राच्या राज्याच्या लाभ घेण्याचा प्रस्ताव हा त्याला तिथून देता येतं आणि त्या लाभाची डायरेक्ट फायदा त्याच्या डी बी टी अकाउंटवरती दिला जातो. बँकेचं कर्जापासून ते इतर सर्व योजनेचे लाभ हे एका आय डीवरती, फार्मर I डीवरती शेतकऱ्याला देण्याच्या संदर्भातली ही योजना आहे आणि त्याच देशामध्ये बीड जिल्ह्याची निवड केली आहे. ही खरंच बीड जिल्ह्यासाठी, बीड जिल्ह्याच्या तमाम शेतकरी बंधू भगिनींसाठी अभिमानाची गोष्ट आहे. पण याच्यात आपल्या सगळ्यांना सतर्कतेने काम करावं लागणार आहे आणि माध्यमांची सुद्धा या कामामध्ये बीड जिल्ह्याचं नाव देशाच्या प्लॅटफॉर्मवर शेतकऱ्याला मोठं करण्यासाठी गरज लागणार आहे, ती आपल्याकडून व्हावी ही अपेक्षा आहे.